हिंगोलीहुन पुण्याकडे जाणारी बसला जालना शहरात सिंदखेडराजा नावा चौफुली परिसरात अपघात. अपघातात 15 प्रवासी जखमी, तर तिघांची प्रकृती चिंताजनक. समोरून येणाऱ्या भरधाव स्विफ्ट डिझायर कारने बसला धडक दिल्याने झाला अपघात. समोरून येणाऱ्या भरधाव स्विफ्ट डिझायर कारने हिंगोलीहुन पुण्याकडे जाणाऱ्या बसला जोरदार धडक दिल्याने ST महामंडळाची बस उलटून 15 प्रवासी जखमी झाल्याची घटना आज दिनांक 29 सोमवार रोजी रात्री 11:30च्या सुमारास जालना शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या सिंदखेडराजा नावा चौफुली परिसरात घडली आहे. या अपघाताच्या वेळी बसमध्ये 15 प्रवासी असल्याची माहिती बस चालकांनी दिली असून यातील 8 प्रवासी जखमी झाले तर 3 प्रवासी गंभीर जखमी आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन बसमध्ये असलेल्या प्रवाशांना बाहेर काढत त्यांना उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले आहे. तर स्विफ्ट कारमधील 4 प्रवासी गंभीर जखमी झाले, त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. हिंगोली आगाराची ही बस असल्याची माहिती समोर आली असून बस क्रमांक MH 20 BL 3094 हिंगोलीहुन पुण्याकडे जात असताना जालना शहराजवळ असलेल्या सिंदखेडराजा नावा चौफुली जवळ ही बस वळण घेत असताना समोरून येणाऱ्या भरधाव स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 21 BD 7171 कारने बसला जोरदार धडक दिल्याने ही कार वाचवण्याच्या प्रयत्नात असलेल्या बस चालकाचा ताबा सुटला आणि ही बस उलटून हा अपघात झाला आहे. घटनेची माहिती मिळताच जालना आगाराचे कर्मचाऱ्यासह तालुका पोलीस ठाण्याच्या पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
आणि किती पेशंट आहे आपले?
आता आम्हाला माहिती मिळाल्यानुसार असा आम्हाला एक मेसेज आला की नावा फाट्याजवळ मंठा चौफुली क्रॉस केल्यानंतर एका बसचा, जी हिंगोली पुणे बस होती, तिचा नाव सिंदखेड राजा रोड जो आहे नावा फाटा, तिथे त्या गाडीला शहरातून येताना मागच्या बाजूला धडक लागल्यामुळे अपघात झाला आणि गाडी जी आहे ती रोडच्या खाली गेल्यामुळे काही रुग्णांना दुखापत झाली. ज्या गाडीचे जे आहेत ना कंडक्टर बळीराम शंकरराव डांगे होते आणि भीमा तुळशीराम खिल्लारे हे ड्रायव्हर होते. त्यांनी या घटनेबद्दल सांगितलं. त्यांना पाठीला आणि मणक्याला मार लागलेला आहे. आणि जे प्रवासी आहेत तर एकंदरीत बसमध्ये 18 प्रवासी होते. त्यापैकी वंदना अश्रुबा आरन ह्या आणि हिवरखेडा औंढ्याच्या रहिवासी होत्या आणि गणपत देवराव जगताप हे आळंदीचे प्रवासी होते. या दोघांना आपण भरती केलेलं आहे आणि त्यांना उजव्या खांद्याला जे आहे तो मार आहे आणि त्यासाठी त्यांना पुढील उपचारासाठी आपण दाखल केलेलं आहे. गणपत जगताप म्हणून जे महाराज आहेत तर 65 वर्षाचे प्रवासी आहेत आळंदीचे, त्यांना डाव्या मनगटाला मार लागलेला आहे, त्यांच्यावरही उपचार चालू आहे. कंडक्टर आणि कंडक्टर डांगे आणि ड्रायव्हर जे आहेत खिल्लारे यांना पण पाठीला आणि मणक्याला थोडासा मार आहे, तर त्याची शहानिशा करण्यासाठी पुढील उपचारांसाठी त्यांना पण भरती केलेलं आहे. बाकी जे प्रवासी आहेत त्यापैकी 10 ते 12 प्रवाशांना मुक्का मार आणि काही जखमा खरचटलेल्या लागलेल्या आहेत, किरकोळ जखमा आहेत आणि त्यांना OPD बेसिसवर आपण पूर्ण उपचार दिलेले आहेत. मी आणि डॉक्टर आरिफ सर आम्ही सध्या उपचार करतोय आणि रुग्णांवर देखरेख करतो आहोत. त्यांचे सर्व उपचार आहेत आणि कुणालाही गंभीर धोका नाही. ज्यांचा अपघात झाला त्या कारचे जे प्रवासी आहेत तर 2 मुलं आणि 2 सहप्रवासी होते त्यामध्ये, ते खाजगी रुग्णालयात गेलेले आहेत. त्याच्याबद्दल आता सध्याच काही सांगता येणार नाही, तर त्यांची माहिती घेऊन आपल्याला कळवू.
काय नाव सर आपलं?
मी डॉक्टर संतोष जायभाये, मी अस्थिरोग तज्ज्ञ आहे आणि डॉक्टर आरिफ सर हे वैद्यकीय अधिकारी आहेत. अपघात विभागामध्ये आम्ही रुग्णांना सेवा देतो आहोत. आमचे कर्मचारी आणि स्टाफ यांनी तात्काळ त्यांनी वार्डातून येऊन आम्हाला मदत केली आणि सगळ्या रुग्णांवर आपण उपचार केले.